नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये गोकुळाष्टमी आणि गोपाळकाला उत्साह साजरा. शाळेच्या प्रांगणात श्रीकृष्ण, राधा, सुदामा आणि सवंगडी यांची मांदियाळी. सिन्नर येथील सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये आज दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी गोकुळाष्टमी आणि गोपाळकाला उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी भगवान श्रीकृष्णांच्या प्रतिमेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून पूजन करण्यात आलं. याप्रसंगी प्राचार्य मनीषा गुरुळे, उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता डावखर, बालगटाच्या मुख्याध्यापिका शीतल सहाणे, क्रीडा शिक्षक अशोक गायकवाड, योग शिक्षक राजेंद्र नन्नवरे आदींसह मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी शाळेतील ज्युनियर के जी ते इयत्ता दहावीतील विद्यार्थी श्रीकृष्ण, राधा, सुदामा आणि सवंगडी यांची वेशभूषा करून आले होते. सर्व विद्यार्थ्यांनी यावेळी दहीहंडीच्या गीतांवर नृत्य करत कार्यक्रमाचा आनंद घेतला. सदर प्रसंगी सर्व वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांनी विविध खेळ खेळले. सर्व प्रांगणात गोविंद आला रे आलाचा जयघोष घुमत होता. सदर प्रसंगी इयत्ता दहावीचे विद्यार्थी यांनी गोविंदाचे मनोरे रचले आणि श्रीकृष्णाची विष्णू शंकर उन्हाळी अत्ता सहावीचा विद्यार्थी अर्णव महाजन यानं दहीहंडी फोडली. सर्व विद्यार्थ्यांनी यावेळी दहीहंडीतील पोहे, ज्वारीच्या लाह्या, धन्याच्या लाह्या, दही या गोपाळकाल्याच्या प्रसादासाठी एकच गर्दी केली. शिक्षिका रेवती कदम यांनी गोपाळ म्हणजे गाईचं पालन करणारा आणि काला म्हणजे एकत्र मिसळणे, श्रीकृष्ण आणि त्याचे सवंगडी गुरे राखत असताना विविध खेळ खेळत आणि सर्वांची शिदोरी एकत्र करून खात असत, म्हणूनच श्रीकृष्णाच्या जन्मादिवशी गोकुळाष्टमी आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाला म्हणजेच दहीहंडी फोडली जाते ही माहिती देत कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना गोपाळकाल्याचा प्रसाद वाटण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.